मला लई भूक लागली, कधी येतो बाई ह्यो माणूस? आले को? काय आणलं हो मला खायला तुम्ही?
अगं, काय येडी बिडी झाली काय? 2 डझन केळी, 2 किलो सफरचंद, आपली भगर होती 5 किलो, साबुदाणा होता 5 किलो. काय आलं त्याचं?
राहिलं सफरचंद आणि केळीची गोष्ट, येता जाता मी सफरचंद खाल्ले. आता परत दुपारच्या भरी परत येता जाता केळी खाल्ली आणि आता सगळं काम आवरलं, ते कडे भरून साबुदाणा केला तर तो खाल्ला. आता काय खाऊ मी?
अगं बाई, एवढं खाल्लं एका मी 8 दिवसात आणलं, तू एकाच दिवसात संपवलं.
उपास म्हणते उपास याला.
पोट आहे का मुंबईचं कोट आहे तो?
आपण दना दना भाकरी खाऊ राहिलो.
अगं बाई, मला काय रोडवर आणते का एवढं खाऊन? 9 दिवसात तर काय रोडवरच आणशील तुम्हाला?
अहो, तुमच्यासाठीच उपास धरू राहिले मी, सुख शांती लागो घराला.
अगं, एवढं खाल्ल्यावर मग आपली सुख सगळी सुख शांती उडून जाईल माझी. रात्रीची झोप उडून जाईल माझी. बाई, पुढल्या वर्षी उपवास नको धरू. यावर्षी धरला धरला, पण पुढल्या वर्षी नको धरू. एवढं खाल्ल्यावर कसं व्हायचं माझं?
आता मागणार नाही. 5 किलो सफरचंद आणा आणि 3-4 डझन केळी आणा आणि दही दूध आणून ठेवा घरामध्ये. मी तुम्हाला मागणार नाही. भूक लागते हो मला.
बापू, आणतो बाई, आणतो.
आणा. 9 दिवस कसे तरी काढायचे मला.